नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी पावडेवाटी वाडी येथील दाम्पत्य लोण खुर्द या ठिकाणी विवाहासाठी आले असता परत जाताना त्यांची अडीच तोळ्यांची पर्स हरवली असता ती त्या पर्समध्ये जवळपास अडीच तोळे सोनं होतं,
कामाचं होय गौसले.
ते सापडले होते.
हो.
अर्धापूर तालुक्यातील बारसगाव येथील गंगाधर नंदियाप्पा घुस घुस्से यांनी ही पर्स त्या दाम्पत्यास परत केली आणि परत केल्यामुळे अर्धापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांचा त्या दाम्पत्याकडून व नातेवाईकाकडून त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. यावेळी आजही या पाहू शकता आपण, माणुसकी जिवंत आहे. आपण पाहू शकता ती महिला कशा पद्धतीनं रडत आहे. त्या दाम दाम्पत्याकडून व नातेवाईकाकडून त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. शेतकरी कुटुंबातील हे गंगाधर नंदी आप्पा गुस्से आहेत. यांनी आजही माणुसकी जिवंत ठेवत जवळपास अडीच तोळे सोनं असलेली ही पर्स आज वापस केलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण नातेवाईक यांच्याकडून त्यांचा स मान सन्मान क करण्यात आलेला आहे. आजही माणुसकी जिवंत आहे. सलाम तुमच्या या कार्याला.
मी माझ्या भावाच्या लग्नाला आले होते लोणला आणि मी जाऊ लागले, माझी परस पडली, या काकाने दिली.
काय काय होतं त्या पर्समध्ये?
त्याच्यात नेकलेस होता, दोन अंगठ्या होत्या,
म्हणजे केवढ्याचं सोनं असेल अंदाजे?
दोन अडीच लाखात
म्हणजे तुम्हाला त्यांना वापस केलं, मग आता तुम्ही त्यांचे आभार मानले समजा.
वापस गेली. मनापासून आभार आहे काकाचे.
आपण कोण्या गावचे?
वाडी पावडे वाडी.
वाडेवाडी. आपण कुठून येऊ लागले इकडे?
बारसगावहून अर्धापूरला येऊ लागलो.
आपल्याला कुठं भेटली ते बॅग?
मुंजा लवणावर भेटली आणि अर्धापूर पोलीस स्टेशनला येऊ लागलो होतो.
बारसगावून कुठे येऊ लागले? हां
अर्धापूर पोलीस स्टेशनला येऊ लागलो होतो, तिथं त्या मुंजा लवणावर बॅग पडली होती.
हां
तिथं बॅग सापडली, गाडी ठेवली आणि अर्धापूर पोलीस स्टेशनला आलो मी. आल्यानं ते बाई तिथं लढू लागली होत्या. लढू लागली आणि मी म्हणलं, बुवा काय झालं त्याला? ते म्हणले, बुवा आमची बॅग हरपली. बॅग हरपली म्हणजे आणि मी म्हणलं, बुवा माझ्या गवसली आहे गाडीमध्ये, त्याच्या हवाली केली माणसाच्या त्याच्या. त्याला बघा म्हणलं तुमच्या बॅगमध्ये काय काय आहे काय काय नाही, सगळं आहे म्हणजे आमचं, काहीच गेलं नाही.
म्हणजे तुम्हाला गवसले, तुम्ही त्यांना परत केली.
हो, गंगाधर नंदी आप्पा भुसे, बाराजगाव, राहणार बाराजगाव.
हां, कुठं सापडली बॅग?
त्या मुंजा लावणावर समजा, मुंजा लावणापाशी.
आता मग तुम्ही कुठं आल्या नेमकं बॅग?
मी ती तिकडून बेलसरतून इकडे येऊ लागलो पोलीस स्टेशनला.
हां
पोलीस स्टेशनला येऊ लागले आणि मला थोडं गडबड असल्यामुळे मी काही बघली नाही.
हां
आणि पुन्हा नंतर इथं पोलीस स्टेशनला साहेबाला भेटले आणि ते म्हणजे तहसीलला जाऊन आपली जमानत होती आमची.
हां.
मग इथं ते बाई रडू लागल्यामुळं म्हणजे बा काय झालं, आमची बॅग हरपली. म्हणजे बा माझ्या गाडीत आहे, बघा तो.
किती होता अंदाजा काय?
आणि आता आपण बघलंच नाही त्याच्यात, त्यानंच बघलं समजा त्यांच्या माणसानं.
हां.
म्हणजे हां, दोन अडीच लाख रुपये काहीतरी होते म्हणलं.
तिकडून येताना समजा आमची
जोरात जोरात बोला.
आमच्या घरच्याची बॅग पडली समजा.
तुम्ही कुठून येऊ लागले?
मी तिकडून येऊ लागलो समजा, गावाकडून लोणवून येऊ लागलो, माझ्या याच्या समजा मेवण्याच्या लग्नाकडून येऊ लागलो.
हां हां
त्या टायमाला काकाला बॅग ती भेटली समजा.
हां.
मग काकाच्या आता भेटल्याबद्दल काकाचे खूप खूप आभारी आहे.
त्यात काय काय होतं?
त्याच्यात समजा एक दोन लाखाचं सामान होतं सर.
म्हणजे त्यांनी वापस केलं तुम्हाला, त्याबद्दल तुम्ही काय प्रतिक्रिया देता?
हो, वापस केला. त्या मी त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहे सर.
म्हणजे आज बी इमानदारी कायम आहे.
इमानदारी कायम आहे सर.
इमानदारी कायम असल्यामुळे जगच्या जग चालते.
हो सर.
त्यांचे तुम्ही आभार मानता.
हो.